विधानसभा मतदारसंघात यावेळेस परिवर्तन झालं आणि सचिन पाटील ये हे या ठिकाणी आमदार म्हणून या ठिकाणी विजयी झाले. तब्बल झालेले आहेत. या विजयामध्ये खऱ्या अर्थाने जे सर्वात महत्त्वाचा फॅक्टर ठरले आहे, किंग मेकर ठरले आहेत, तर हे या ठिकाणी किंग मेकर ठरलेले आहेत. त्या मतदारसंघामध्ये तब्बल सहा पंचवार्षिक निवडणुकीनंतर झालेला आहे आणि या ठिकाणी सत्तांतर घडून सचिन पाटील या ठिकाणी आमदार म्हणून विधानसभेत पोहोचले आहेत. या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा जर इतिहास पाहिला तर या अगोदर सलग तीन टर्म या ठिकाणी माजी आमदार दीपक चव्हाण या ठिकाणी प्रतिनिधित्व करत होते आणि त्या अगोदर या ठिकाणी महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे प्रतिनिधित्व करत होते. या नुकत्याच झालेल्या विधानसभेत दणदणीत विजय झाला. यामध्ये खऱ्या अर्थाने माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे या ठिकाणी किंगमेकर ठरलेले आहेत. खरं तर सहा महिन्यापूर्वी देशातील लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि यामध्ये माढा लोकसभा मतदारसंघामधून पुन्हा एकदा या ठिकाणी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना या ठिकाणी उमेदवारी मिळाली होती. यामध्ये खरं तर लवकर उमेदवारी जाहीर झाली आणि यानंतर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये यासह संपूर्ण राज्यभरामध्ये महाविकास आघाडीने या ठिकाणी सत्ताधारी महायुतीच्या विरोधात जोरदार या ठिकाणी रणनीती आखली होती आणि यामध्ये महाविकास आघाडी यशस्वी ठरली. याचाच परिणाम माढ्यामध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना या ठिकाणी पराभवाला सामना जावं सामोरे जावं लागलं होतं. मात्र या पराभवानंतर खचून न जाता माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा नव्याने सुरुवात या ठिकाणी केली होती आणि नव्याने सुरुवात करून या ठिकाणी कसल्याही परिस्थितीमध्ये या गुलाल आपल्या गुलाल घ्यायचा हा चंग बांधला होता. विधान लोकसभेचा निकाल या ठिकाणी संपन्न झाला आणि त्याच्या दुसऱ्या दिवसा यांनी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील संपूर्ण गावे या ठिकाणी पिंजून काढली. त्याचबरोबर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून मताधिक्य या ठिकाणी मिळालं होतं. स्वतः माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून तब्बल एक लाख बारा हजार मतदान या ठिकाणी मिळालं होतं. तर महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील जे निवडून गेले त्यांना फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून त्र्याण्णव हजार मतदान या ठिकाणी मिळालं होतं. यामुळेच माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पूर्णपणे कॉन्फिडन्स या ठिकाणी आला होता की आपण फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आपण निवडणूक जिंकू शकतो असा पूर्णपणे आत्मविश्वास या ठिकाणी आला होता. यामुळेच रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी अगदी लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालाच्या दुसऱ्या दिवसापासून फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये व्यूहरचना सुरू केली आणि स्वतः या ठिकाणी प्रत्येक गाव ना गाव पिंजून काढण्याला प्रारंभ केला. याचबरोबर त्यांच्या मनातले जे उमेदवार होते सचिन पाटील हे त्यांना यापूर्वी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचं प्रमुख पद या ठिकाणी देण्यात आलं होतं. त्यामुळे अगदी माढा लोकसभा मतदारसंघामध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे प्रचार करत असताना सचिन पाटील यांनी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील गाव ना गाव या ठिकाणी पिंजून काढलं. त्यांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती फायदा झाला होता. प्रत्येक गावामध्ये पोहोचण्याची संधी लोकसभेच्या वेळेस सचिन पाटील यांना आली होती. अर्थातच पुन्हा एकदा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे आपले विरोधक असलेले महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या प्रत्येक चालीवरती बारीक लक्ष ठेवून होते. अगदी त्यांच्या ज्या चाली पडत होत्या त्याचबरोबर आपणही या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या चाली डाव टाकून या ठिकाणी त्यांनी मार्गक्रमण केले होते. याच माध्यमातून लोकसभेच्या निवडणुकीनंतर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील ज्या शालेय मुले आहेत, माध्यमिक शाळेमधील मुले आहेत, प्राथमिक शाळेतील मुले आहेत, अशा मुलींसाठी पंधरा हजार सायकलचं वाटप हे माजी उप माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील मुलींना मोफत सायकली वाटप करण्यात आल्या होत्या. आणि याबरोबरच त्यांनी अतिशय मायक्रो प्लॅनिंग करून अगदी प्रत्येक गोष्टीवरती बारीक लक्ष ठेवून आणि ज्या लोकसभेला काही चुका झाल्या या चुका न करता पुन्हा एकदा जोरदार मोर्चेबांधणी केली. त्याचबरोबर स्वतः या ठिकाणी खासदार असताना फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये जी काही कामे केली यामध्ये प्रामुख्याने अनेक कामे या ठिकाणी केली. अखेरच्या टप्प्यातही अनेक विकास कामं केली, रस्त्यांची कामं केली आणि या सर्वांचं योग्य नियोजन करून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी शेवटपर्यंत जशी वेळ येईल तसं या ठिकाणी योग्य नियोजन केलं. यामध्ये सर्वात महत्त्वाचे नेते प्रल्हादराव साळुंके पाटील यांनी या ठिकाणी मार्गदर्शकाची भूमिका केली. त्यांनी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना बरोबर घेऊन तालुक्यातील जो नाराज घटक आहे यामध्ये प्रामुख्याने माणिकराव सोनवलकर जे माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहून गेलेले आहेत त्यांना या ठिकाणी आपल्या गोटात खेचण्याचा या ठिकाणी यशस्वी झाले. त्याचबरोबर अजितदादा पवार यांच्या गटाचे शिवरूपराजे खर्डेकर, त्याचबरोबर डी के पवार असतील, त्याचबरोबर विलासराव नलवडे असतील, लक्ष्मण सोनवलकर असतील, त्याचबरोबर इतर अनेक माजी नगरसेवक असतील, माजी पंचायत समिती सदस्य असतील, या सर्वांची मोठ बांधून एक तगडं आव्हान या ठिकाणी निवडणुकीत उभा केलं आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये सचिन पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी उमेदवारी मिळवून जी महत्त्वपूर्ण चाल या ठिकाणी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी टाकली तेही अतिशय महत्त्वाची ठरलेली आहे. याचमुळे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये एक चांगलं वातावरण निर्मिती करण्यात माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यशस्वी झाले. त्याचबरोबर सर्व प्रकारच्या ज्या योग्य वेळेस ज्या योग्य भूमिका होत्या त्याही निर्णायक ठरल्या आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या ज्या सभा झाल्या, साखरवाडी या ठिकाणची सभा असेल, फलटण या ठिकाणची सभा असेल, त्याचबरोबर पिंपोडे या ठिकाणची सभा असेल, त्या खूप महत्त्वाच्या या ठिकाणी ठरल्या आणि यामुळे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना या ठिकाणी किंग मेकरची भूमिका यशस्वी झाली. जी भूमिका गेल्या सहा टर्म एकोणीसशे नव्वद पासून अगदी आत्ताच्या विधानसभेपर्यंत किंग मेकर म्हणून फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ असेल किंवा फलटण खंडाळा मतदारसंघ असेल यामध्ये किंग मेकर म्हणून श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना जो मान मिळाला होता तो किंग मेकरचा मान या ठिकाणी पुन्हा एकदा आता माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना या ठिकाणी मिळालेला आहे. अर्थातच आता या निवडणुकीमध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं अचूक या ठिकाणी नियोजन होतं. त्याचबरोबर त्यांनी खूप मोठं परिश्रम या ठिकाणी घेतलं होतं. त्यांनी अख्खा मतदारसंघ या ठिकाणी पिंजून काढला होता. त्याचबरोबर योग्य नियोजन होतं आणि सर्व या ठिकाणी चाली ज्या होत्या त्या पूर्णपणे अतिशय चांगल्या प्रकारे ज्या विजयाच्या दिशेनं माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना घेऊन गेल्या. अर्थातच महायुतीची जी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची जागा जी महाविकास आघाडीकडे होती.